सांगली दौऱ्यावर आलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी भुजबळ समर्थकांवर नाराजी व्यक्त केली आहे. भुजबळ समर्थकांवर निषेध नोंदवावा, मात्र त्यांनी दादांच्या पुतळ्याला जोडे मारले याचा मी निषेध करते, अशा शब्दात रुपाली चाकणकर भुजबळ समर्थकांवर संतापल्या. भुजबळ साहेबांच्या बाबत पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र बसून निर्णय घेतील, असेही त्यांनी स्पष्ट केले.
याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून मी समीरदादा भुजबळांच्या संपर्कामध्ये आहे. शेवटी कोणत्याही मतदारसंघामध्ये नेत्याच्या पाठीमागं त्याचे कार्यकर्ते जेव्हा काम करत असतात त्या कार्यकर्त्यांची देखील पाच वर्षामध्ये परीक्षा असते. त्या अनेक प्रकारे प्रत्येक समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन संघटना बांधतात, त्या नागरिकांची कामं झाली पाहिजे म्हणून त्यांची धावपळ होत असते. आणि शेवटी पाच वर्षानंतर हा कौल आजमावताना मतदानाच्या माध्यमातून त्या नेत्यापर्यंत जो कौल आहे तो दिला जातो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या भावना असतात की आपण फार संघर्षातून गेलोय, संकटातून गेलोय, आपण पाच वर्षामध्ये अनेक कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्राधान्यक्रमाने न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून गेले काही दिवसामध्ये समताच्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीची आंदोलनं केली, नाराजी व्यक्त केली, ठीक आहे, पण हे करत असताना त्यांनी आंदोलन करणं, मोर्चा काढणं, निवेदन देणं, चर्चा करणं हे अपेक्षित होतं. पण आदरणीय दादांच्या फोटोला जोडे मारले त्याचा मी निषेध करते, ते खरं चुकीचं होतं. पण यामध्ये राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब हे पंकज भुजबळ असतील, समीरदादा भुजबळ असतील यांच्या संपर्कात आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन केलं तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असू शकत नाही. कदाचित भुजबळ साहेबांना किंवा समीरदादा पंकजदादांना माहीत नसताना सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकतं. त्याच्यामुळं मी जेव्हा समीरदादांशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हीच अशा कार्यकर्त्यांना समज दिली की हे चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं नाराजीही व्यक्त केली जाते किंवा प्रत्येकाला तो अधिकार आहे की आपल्या भावना काय त्या व्यक्त कराव्यात. पण मला विश्वास वाटतो, खात्री वाटते, शेवटी आदरणीय भुजबळ साहेबांनी एकत्रित येत ह्या सगळ्यांबरोबर काम केले. आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुलभाई हे सगळे एकत्रित बसून योग्य तो निर्णय आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतील मला विश्वास वाटतो.
रोहितदादा अजितदादांना भेटले परवा, काय चर्चा?
हो, याच्याबद्दलची मला काही कल्पना नाही आहे, पण मी आता आदरणीय दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे सर्व पक्षाचे लोक येऊन दादांना भेटतात, त्यांचं काम सांगतात, त्याच्यामुळे विरोधातले सगळेच येऊन दादांना भेटलेले आहेत.
भेटले एकदा भेटी.
त्यांच्या काही कामाच्या संदर्भात अधिवेशनाच्या दरम्यान चर्चा केली असेल.
कोल्हापूर गर्भपात प्रकरणी कडक कारवाईचे आदेश देण्यात आल्याचे चाकणकर यावेळी म्हणाल्या. कोल्हापूर सीमा हा राज्यसीमेलगत असल्यामुळे या ठिकाणी असे प्रकार वाढत असल्याची शंका चाकणकर यांनी व्यक्त करत या प्रकरणी कठोर कारवाई केली जाईल आणि त्याबाबतचे आदेश संबंधितांना दिल्याचे त्यांनी सांगितले. तर नागपूर पेट्रोल पंप चालक महिलेबाबतची घटना दुर्दैवी असून या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल झालाय, असेही महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितले.
पूर्वी हॉस्पिटलमध्ये ॲबॉर्शन होत होते, नंतर कारमध्ये व्हायला लागले, आता एका ब्रीफकेसमध्ये होतात. त्याच्यामुळे ह्या ज्या तक्रारी आमच्याकडे येतात त्याच्यासाठी आम्ही कारवाई करतो आणि मी स्वतः त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या आढावा बैठकीला जाते. यापूर्वी महिला आयोगाचे अध्यक्ष कधीही आढावा, जिल्ह्याचा आढावा, सोनोग्राफी अशा इथपर्यंत पोहोचत नव्हत्या. पण मी स्वतः शाळा कॉलेजची पाहणी करणं, आरोग्य विभागाची माहिती घेणं, माझ्याकडे एक जरी सिंगल मेल आला, कोणताही मेल माझ्या आयोग कार्यालयामध्ये महाराष्ट्रातून आला तर तात्काळ आम्ही त्या जिल्ह्याची पाहणी करायला जातो, जेणेकरून आमच्याकडे एक मेल आला म्हणजे त्याच्या पाठीमागं दहा घटना घडत असतील. आणि आम्ही सातत्याने नागरिकांना आवाहन करत असतो की कोणत्याही संबंधीचे प्रश्न असतील, आधी अगदीच अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा तुमची तक्रार असेल की तुम्ही तक्रार दाखल करून सुद्धा अधिकारी दुर्लक्ष करत असेल तरी सुद्धा आमच्या आयोगाला तक्रार करा, आम्ही त्याची दखल घेऊ आणि संबंधितांवरती कारवाई करू.
मॅडम, लहान मुलींच्या वरती अत्याचाराचं प्रमाण खूप वाढलंय.
मॅडम, कारवाई आतापर्यंत किती झाल्या? कारवाई किती झाल्या आतापर्यंत? तुम्ही काम करता म्हणता, पण कारवाई किती झाल्या?
आमच्या कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये कारवाई झालेली आहे, रत्नागिरीमध्ये कारवाई झालेली आहे आणि त्या साधारणतः रत्नागिरीमध्ये दोन सेंटरवरच्या कारवाई झालेल्या आहेत.
किती आकडा?
सिंधुदुर्गमध्येही एका सेंटरवरती कारवाई झालेली आहे, कोल्हापूरमध्ये देखील कारवाई त्यांनी केलेली, त्याचा काल मला त्यांनी अहवाल दिला.
किती वर्षभरातलं काय?
त्या अहवाला साधारणतः प्रत्येक जिल्ह्याचा हा कारवाई करण्याचा अहवाल तो आत्ता माझ्याकडे आत्ता अपडेटचा नाही आहे, पण मी तुम्हाला देते. मी मागच्या वर्षीचा जो माझ्याकडे होता म्हणजे गेल्या महिन्याचा, दर महिन्याचा असतो तो, ह्या ह्या महिन्याचा सुद्धा मी तुम्हाला देते, पण मी आत्ता जो दौरा करते त्याच्यामधला तुम्हाला देते. कोल्हापूरमध्ये देखील कारवाई करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळं साधारणतः अशा सगळ्या ह्याच्यावरती आम्ही.